हो मालक, काय मालकाची बघा अवस्था कशी झाली.
आंघोळ नाही पारस आहे.
हा.
सकाळी सकाळी किती वाजता शिजाय घातले?
बघा मालकाने शिजाय सात
सात वाजता. आज अकराला जेवण द्यायचं म्हणलं, दत्तु नाना म्हणलं अकराला माणसं येऊन बसते तिथे आणि जेवाय बी होतं एकला, दोन तास बसाय येळ कोणाला आहे?
हा. एकला कोणाला आहे तवा लवकर, त्यासाठी आज उरकलं. या मित्रांनो, लवकर या, लवकर मग. आणि जेवढं लवकर येताल तेवढं चांगलं जेवण मिळणार आणि क्वालिटी पण चांगली मिळणार.
शंभर.
तशी संध्याकाळी पण चांगली क्वालिटी असते, पण काय होतं गर्दीमुळं आमचं जरा वाईट गडबड होती. या मालकाला बी ध्यान देता येत नाही आणि आम्हाला बी ध्यान देता येत नाही, सगळं हँडल करावं लागतं या.
हा, सोपं नाही.
त्यामुळं तुम्ही जर आम्हाला सपोर्ट केला तर आम्ही तुम्हाला सर्व्हिस चांगली देणार, पण तुम्ही जर येड्यावानी केलं तर मग आम्हाला पण आमचा आमचा पण गोंधळ उडून जातो.
हा,
काय म्हणायचं रवी भाऊ?
मग मग काय,
त्यामुळं या शांततेत या, शांततेत जेवा, फक्त सहकार्य करा, दुसरं काहीच नाही आम्हाला.
हा,
तुमचं सहकार्य चांगलं असलं ना की आम्ही तुम्हाला सर्व्हिस पण चांगली देणार, फक्त सहकार्य करा.
शंभर.
मग बाकी काय म्हणतो रवी भाऊ?
बाकी काय नाही, एकदम निवांत.
निवांत ना, एकदम टकाटक खटाखट आज ना?
हो. हा.
हां, ओके.